नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या Mudpaak Khanaमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या घरीच बनवूयात पिझ्झा किंवा गार्लिक ब्रेड यासाठी लागणारं ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स. यासाठी मी घेतली ओव्याची पानं. ही पानं मी छान धुवून आणि स्वच्छ पुसून घेतली आहेत. ही पानं अगदी सहजरित्या आपल्या घरातल्या कुंडीतल्या बागेतही अवेलेबल असतात, पण बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं की ओरेगॅनो बनवताना ही पानं म्हणजे मुख्य घटक आहेत. ही पानं मी एका मायक्रोवेव्ह सेफ बाउलमध्ये काढून घेतली आहेत. अगदी पाच ते सात मिनिट ही पानं मी मायक्रोवेव्हमध्ये ठेवून घेणार आहे. पाच ते सात मिनिटातच ही पानं मायक्रोवेव्हमध्ये क्रिस्पी होऊन जातात. जोपर्यंत मायक्रोवेव्हमधली आपली पानं तयार होत आहेत तोपर्यंत काही पानं मी तुम्हाला तव्यावरही भाजून दाखवते. तवा गरम करून घेतलाय मी आणि त्यावर अशी ओव्याची पानं अरेंज करून घेते. ही पानं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तव्यावर उलटपुलट करून घ्यायची आहे. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशी दाबून घेऊन ही पानं मी चांगली शेकून घेते, म्हणजे यातलं सगळं पाणी लवकर सुकून जाईल. तव्यावरही ही पानं चांगली होतात, पण मायक्रोवेव्हमध्ये खूप पानं असतील तर ती खूप लवकर होतात. या पानांमधलं पाणी आता सुकायला लागलंय, पण तरीही ते बरेच ओले आहेत. आता बघा, यातलं पाणी पूर्ण सुकून गेलंय. ही पानं मी अशीच तव्यावर ठेवते आणि गॅस बंद करते. आता इकडे मायक्रोवेव्हमधून काढलेली पानं मी तुम्हाला दाखवते. बघा किती इझिली चुरले जातात सगळी पानं, खूप छान क्रिस्पी झालेत. यातच मी आता तव्यावर कुरकुरीत झालेली पानं सुद्धा काढून घेते. सगळी पानं खूप छान चुरली जातात. यात मी आता थोडी मिर पावडर घालते आणि गार्लिक पावडर घालते आहे. हे छान मिक्स करून घेते. तुम्ही यामध्ये मीठही घालू शकता. मिठाने थोडं ओलसर होतं, त्यामुळे मी या स्टेजला इथे मीठ घालत नाहीये, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये मीठही घालू शकता. आपलं ओरिगॅनो तयार आहे. तसंच मी चिली फ्लेकही बनवून घेतलाय. चिली फ्लेक बनवायला खूप काही कष्ट पडत नाही. बाजारातून आणलेली सुकी लाल मिरची असते, त्याच्या बिया काढून घेतल्या आणि मिक्सरवरती मी हे पल्स मोडवरती जाडसर वाटून घेतलंय आणि आपलं चिली फ्लेक सुद्धा तयार झालाय. थोड्याफार बिया यामध्ये राहिल्यात तर काहीच हरकत नाही. तर आपलं ओरिगॅनो आणि चिली फ्लेक दोन्हीही तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.